नमस्कार मंडळी, तर ऑमलेट कोणाकोणाला आवडतं? तर बघा, आज मी आणलेले आहे कडकनाथ कोंबडीचे अंडे. तर हे अंडे अतिशय मस्त बघा किती छान पॅकेजिंगमध्ये आहे, याची पॅकिंग पण छान आहे. अंड्यावर असा शिक्का मारलेला आहे बघा, कडकनाथ अंडे असं. तर इथे मी हे अर्धा डझन मागवलेले आहे. हे महाग असतात अंडे, पण खायला खूप रुचकर पौष्टिक असतात मस्त. तर चला आपण याचं ऑमलेट बनवूया. तर इथे मी दोन अंडे फोडून घेतले, ते फेटून घेतले. बघा किती छान असा रंग आहे. गॅसवर तवा गरम झालेला आहे, तेल टाकायचं, फेटलेलं अंडं टाकून असं पसरून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडं लाल तिखट असं भुरभुरायचं, त्यानंतर थोडं जिरं टाकायचं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि कडाने थोडं तेल सोडून घ्यायचं आणि मस्त हे ऑमलेट आपण तयार करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने आपण थोडं शेकून घ्यायचं. मस्त हे गरमागरम ऑमलेट तयार होतं कडकनाथ अंड्याचं. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.